नमस्कार मंडळी, GR Corner Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण एक असं महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलो जी लाडकी बहीण योजना चालू आहे तिला भरपूर सारा प्र-, प्रतिसाद मिळालेला आहे. अशा प्रकारची जी योजना आहे त्याच्याबद्दल आपण असं महत्त्वपूर्ण एक अपडेट घेऊन आलेलो आहे आणि तो सर्वांसाठी अपडेट असणार आहे. तर मंडळी, अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी लाडकी बहीण योजना आहे ती राबवली जात आहे. तर त्याचा अपडेट कशा प्रकारे असणार आहे तर जा-, ते जाणून घेण्या अगोदरच नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते तुम्हाला बेल आयकॉन प्रेस केल्याने वेळच्या वेळी मिळत राहतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण वळूयात संपूर्ण योजनेकडे. तर मंडळी, तुम्ही इथे टायटल तर वाचलंच असेल, ladki bahin two point zero yojana नवीन अर्ज भरणे चालू, नवीन नियम लागू. तर मंडळी, अशा प्रकारे तो महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर जी काही म-, लाडकी बहीण योजना आहे तर त्याचे जे काही फॉर्म भरायचे चालू होते तर ते फॉर्म भ-, भरायचे बंद झालेले होते. म्हणजे, अ, ज्या वेळेस, अ, जी तारीख देण्यात आलेली होती तर ती तारीख दिल्यानंतर जे काही फॉर्म भरायचे होते तर ते भरणे संपूर्ण प्रक्रिया बंद होती. तर आता लवकरच जी लाडकी बहीण योजनेची, अ, म्हणजेच ladki bahin yojana two point zero अशी योजना, अ, म्हणजे तीच योजना टू पॉईंट झिरो तिचं वर्जन करण्यात येणार आहे आणि तिचं नवीन फॉर्म भरण्याची सुविधा आहे ती लवकरच चालू करण्यात येणार आहे. तर या योजनेला भरपूर सारा प्रतिसाद मिळाला, त्यामुळे या योजनेचे जे काही फॉर्म्स आहेत ते फॉर्म्स भरण्याची पुन्हा संधी मिळणार आहे. तर त्यासाठी जे काही नियम आहेत तर न-, नियमांमध्ये काहीच बदल करण्यात आलेले नाहीत. जे पहिले नियम होते तेच नियम आ-, आत्ताच लागू आहेत, नियमांमध्ये काही बदल नाही आहेत. पण जे काही योजना आहे त्याच्यामध्ये थोडा बदल असणार आहे. जे काही पोर्टल आहे ते पोर्टल तुम्हाला नवीन पद्धतीचे असणार आहे, एकदम, अ, सुसूत्रपणे आणि समजेल असं पोर्टल. अ, त्यामध्ये काही तुम्हाला फॉर्म भरताना प्रॉब्लेम येणार नाही. तर मागील पोर्टलमध्ये बरेचसे प्रॉब्लेम येत होते, पण या काही पोर्टलमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो, ज्यावेळेस फॉर्म भरणे चालू होईल, अ, जाहीर तर झालेलं आहे, तर पण फॉर्म भरणं कधीपासून चालू होईल हे अजून सांगण्यात आलेलं नाही. तर त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. म्हणजे बेल आयकॉन प्रेस केल्याने ज्यावेळेस फॉर्म भरणं चालू होईल तर त्याची संपूर्ण प्रक्रिया आमच्या चॅनलवर तुम्हाला दाखवण्यात येईल. तर ती प्रक्रिया पाहण्यासाठी क-, आणि कोणत्या तारखेला फॉर्म भरणं चालू झालेले आहे ते पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जो काही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे या योजनेचे रिलेटेड तो तुम्हाला लगेच नोटिफिकेशनद्वारे मिळून जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही संपूर्ण अपडेट तुम्ही ladki bahin yojana two point zero म्हणजेच ladki bahin yojana two point zero yojana. तर अशा प्रकारे तिला म्हटलं जाऊ शकतं. तर हा संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिलाच असेल. तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरूच नका, कारण बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर तुम्हाला तुरंत मिळणार आहे. आणि योजना कशा प्रकारे राबविली जाणार आहे, कशा प्रकारे फॉर्म भरता येणार आहेत, कोणत्या तारखेला अर्ज सुरू होणार आहेत, हे संपूर्ण या चॅनेलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर जी काही प्रक्रिया असणार आहे ती प्रक्रिया तुम्हाला आम्ही एकदम चांगल्या पद्धतीमध्ये आमच्या चॅनेलवर तुम्हाला सांगणार आहोत. आणि त्याचबरोबर काही प्रॉब्लेम आले असते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम्स सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला कमेंट बॉक्समधूनही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू किंवा काही त्याबद्दल व्हिडिओ बनवायचा असेल, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल म्हणजे काही समजत नसेल तर नक्कीच आम्ही त्यावर व्हिडिओही बनवू. तर त्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलवर तुम्ही जोडून राहा, तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट मिळत राहतील. तर मंडळी अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण लाडकी बहीण योजनेचा जो काही अपडेट आहे तो पाहिला असेल.